साले हरामखोर साले, साले एक चार साले कुत्र्यांच्या अवलादीचे साले रस्त्यांना येताना जाताना पाहून माझ्याकडे हसतात आणि म्हणतात कसे, तो बघा विश्वजित बेवडा चाललाय. अबे मी काय एकटा दारू पितो का बे? हा? आणि तुम्ही का पिता बे हरामखोरांनो? नालायक म्हणजे साले मला बेवडा म्हणतात. अबे चोरानो, तुम्ही साले तिथे पडूनच राहता आणि मला बेवडा म्हणता का बे? नालायक बेटे साले हरामखोर. प्रिया, ए प्रिया,
हो आले. काय हो? तुम्ही आजही दारू पिऊन आहात?
हा?
हो, आधीच तुम्हाला दारूमुळे इतका त्रास आहे, तुम्ही कशाला दारू पिता हो?
तुझ्या बापाच्या पैशाची पिली का दारू? हा? तुझ्या बाबाच्या पैशाची पिली का? हा?
मी काय म्हणते, चला आत चला, जेवण करून घ्या.
का? मला भूक नाही, मला भूक आहे पैशाची. जेव्हा तुझा बाप इथं पैसे आणून देईल ना तेव्हा माझं पोट भरेल. निरोप देऊन सुद्धा आला नाही तुझा तो बाप, निरोप देऊन सुद्धा.
मी काय म्हणते, ते सगळं विसरा हो. चला आत चला, जेवण करून घ्या. काल रात्रीपासून तुम्ही काहीच खाल्लं नाही हो.
अरे एक दोन दिवस नाही केलं तुम्ही का मरणार आहे? हा? मरणार आहे का मी?
अहो, हे काय बोलता हो?
हा?
शुभ शुभ बोला, असं अशुभ बोलू नका हो.
साले म्हणे शुभ शुभ बोला, आणि मी मेलो तर तुझी आईची मजाच मजा. हा, दुसऱ्या सोबत चाडे करायला.
अहो, हे काय बोलता तुम्ही दारूच्या नशेमध्ये?
हरामखोर साले, नालायक, काय बोलतात दारूचे नशे. हा, साले नालायक, आवाज कमी ठेव. हा, आवाज कमी. या गावातील लोकांना धंदे नाही, आहेत का धंदे या गावातील लोकांना? हा? गावात तंटा मुक्ती आणली, ही दारू बंद केली. हा? चला या दारूसाठी 1 किलोमीटर पाय चालत जावं लागतं. 1 किलोमीटर माझे पाय दुखून गेले. हा? प्रिया, ए प्रिया, तू एक काम कर, ते माझे पाय दाबून दे बरं.
काय
हा? पाय दाबून दे.
मी कसं काय दाबून देणार हो?
का
या पोटातील बाळाला त्रास होतो.
काही त्रास बिरास होत नाही, त्याला सुद्धा काम करण्याची सवय पडली पाहिजे. हा, ये ये, पाय दाबून दे. प्रिया, तू जेवण वगैरे बरोबर करीत नाही का? हा? नाही म्हणजे अशा अवस्थेत तुला जेवण चालत नाही का? हा? अरे इतके हळून पाय दाबतात का? जोरात दाब. जोरात.
अरे नालायक, चोरांना पाय दाबतात का? चला तू मला का मारणार आहेस का? एक काम नीट सोयीला करता येत नाही, एक काम नुसती खायला काढ आणि खुली भान आहे हरामखोर. अरे तुला एकट्यात मुलं होणार नाही, बाकी स्त्रीला तर होतच नाही. हा? हे प्रिया, साले तू माझ्यासमोर जास्त मिजाजगिरी करायची नाही, समजलं का? मारतो खोलून टाकेन तुझा. हा नालायक साली, पांढऱ्या पायाची अवदशा. एक काम नीट करता येत नाही हरामखोर. एक काम
प्रिया, ए प्रिया, प्रिया, काय झालं ग? का अशी पडलीस तू?
अरे काही नाही रे दादा, त्या टेबलला अडकून पडले.
का खोटं बोलतेस ग तू? विश्वजीत तुझ्यावर अन्याय करतो, अत्याचार करतो आणि तू तरी तू मूक गिळून चूप बसतेस. एका शब्दात सुद्धा नाही कळवलंस मला.
कुणाला सांगायच्या, कुणाजवळ बोलायच्यात मी माझ्या वेदना? कोण ऐकून घेणार माझ्या मनातील अस्वस्थ अश्रूंचा टाहू? अरे सांग ना, कुणाला सांगू मी?
का मी तुझा कोणी नाही? अगं सावत्र असलो ना तरी भाऊ आहे तुझा मी.
आदर्श दादा, आई बाबांनी जर जिवंतपणे झकले या नरकात नरक यातना भोगल्या तर मग भोगू दे, माझ्या नशिबाचे भोग मला भोगू दे.
प्रिया, चल, या क्षणापासून तू तू आपल्या घरी चल. मी तुला घेऊन जायला आलो.
कुठे दादा?
अगं माझ्या घरी, तुझ्या माहेरी.
माहेर? कुणाचं माहेर? माझं माहेर तर माझ्यासाठी केव्हाच स्वर्ग झालं. कोण आहे तिथं? माझी आई, माझे बाबा, माझा दादा, कुणीच नाही, कुणीच नाही. माझ्या माहेरची साडी तर माझ्यासाठी केव्हाचीच रुसली आहे. मी आहे तिथेच बरी आहे दादा, तिथेच बरी आहे.
अरे, माझा जन्म झाला तेव्हापासून तुला माहित नव्हतं. मी तुझा पण तिरस्कार करत होतो, पण आता कळलं मला, म्हणून म्हणून मी तुला भेटायला आलो.
नाही दादा, नाही. मी तुमच्या घरी येईल तर तुमचीच नाकझटकी होईल. हे लोक, हा समाज म्हणेल सह्याजीची मुलगीच वाईट चालीची होती. तुमच्या इज्जतीला कलंकच लागेल दादा.
घरोघरी चर्चा होईल. दादा, तू जा, नाही येणार, नाही येणार.
नाही प्रिया, अशी बोलू नकोस तू. प्रिया विसरलीस, प्रिया विसरलीस आज काय आहे? आज रक्षाबंधन आहे. तुझी खूप वाट बघितली ग, तू आली नाहीस म्हणून मीच आलो तुला भेटायला. प्रिया, आज रक्षाबंधन आहे, या दादाला राखी नाही बांधणार? हे बघ, येताना ना मी राखी पण घेऊन आलो. हे बघ, मला राखी नाही बांधणार तू?
दादा, मी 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 तुला राखी बांधू दादा? तू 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 मला राखी बांधू देणार ना दादा?
त्यासाठीच तर आलोय ग.
अरे, याच क्षणासाठी मी कितीतरी वर्षापासून आसुसलेली असायची रे, आसुसलेली. मी तुला राखी बांधायला आली ना तर आई तुला माझ्यापासून दूर घेऊन जायची, दूर. आणि माझी राखी त्या कचऱ्याच्या डब्यात फेकून द्यायची रे, कचऱ्याच्या डब्यात. दादा, दादा, खरंच मी तुला राखी बांधू का रे दादा?
मला राखी बांधायची आहे. आज मला बहिणीचं प्रेम आठवते, म्हणून मी तुझ्या हाताने राखी बांधणार. मी नाही बांधणार मला राखी तू?
बांधणार ना दादा, का नाही, का नाही? दादा, तू इथे बैस हा, बैस. मी आलेच दादा.
आज राखीचा सण ओवाळीते दादा तुला, आयुष्य माझे मिळो देवा, माझ्या भावाला याला फलू फुलू दे, याला सुखी राहू दे, याच्या जीवनाचे दुःख सारे मला मिळू दे. फूल दे तू ह्याला काटे माझ्या वाट्याला, आयुष्य माझे मिळू दे, माझ्या भावाला.
प्रिया, माझी बहीण माझ्या जवळ असूनही मला बहिणीचं प्रेम नाही मिळालं ग. पण आज तुझ्या हाताने ही राखी बांधली ना, मला मला एवढा आनंद झाला की मी सांगूच शकत नाही. हे बघ प्रिया, मी तुझ्यासाठी काय आणलं?
काय दादा?
ही मिठाई तुझ्यासाठी आणि हे पैसे.
हे काय दादा? नाही नाही, मला हे पैसे नको. अरे मला पैशांचा मोह नाही, मला फक्त माझ्या दादाचं प्रेम हवे दादा.
अगं ठेव,
मला नको हे पैसे दादा.
अगं ठेव, तुझ्यासाठी ठेव. तुझ्या संसारात कामी येतील ना म्हणून ठेव. आणि आता कशाची चिंता करायची नाही. हा भाऊ तुझा पाठीशी खंबीर आहे. तुझ्या डोळ्यातला एक टिपूस देखील पाहणार नाही बघ मला. आता रडायचं नाही आणि आनंदाने जीवन जगायचं. तुला काय दुःख झालं ना तर या भावाला नक्कीच आवाज देईल, धावत येईल तुझा भाऊ.
कोणा बे? कोणा बे हरामखोर माझ्या बायकोशी बोलत आहे? हा? कोणा बे तो? ए प्रिया, मी तुला सांगितलं होतं ना की कुठल्या परपुरुषासोबत बोलायचं नाही. मग बोल.
नमस्कार विश्वजितराव.
नमस्कार नमस्कार. कोण? आदर्शराव. अरे वा, बरंच प्रेम तू चाललंय बहीण भावाचं नाही?
विश्वजितराव, हो हे काय चालवलंय तुम्ही? तुम्ही दारू पिऊन आहात
रोजच पितो, हा, रोजच पितो. आणि ती पिल्याशिवाय मला चैनच पडत नाही.
आणि दारू पिऊन तुम्ही माझ्या बहिणीचा छळ करता, तिला मारझोड करता. हो, आम्ही आमची बहीण दिली म्हणून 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 तुमचा अधिकार सहन करावा म्हणून नाही. विश्वजितराव, तिचा छळ करणं थांबवा विश्वजितराव.
तुम्हाला कोणी सांगितलं नाही? तुम्हाला कोणी सांगितलं मी रोज दारू पितो, तुमच्या बहिणीचा छळ करतो, तिला मारझोड करतो? हा? तू सांगितलं त्यांना? नाही, तू सांगितलं त्यांना?
नाही हो, मी काहीच नाही सांगितलं.
म्हणजे भाऊ घरी आल्याबरोबर नवऱ्याच्या कागाड्या करायला सुरुवात केलीस?
नाही हो, मी खरंच बोलते, मी काय मी नाही सांगितलं.
हा? भावासमोर सारी नवऱ्याची बदनामी करायला सुरुवात केलीस? हो, भाऊ.
खबरदार हात उचलला तर हात मुळासकट कापून फेकून देईन.
मला मारशील का रे? मला मारशील तू? मार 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 नाही मार ना मार.
विश्वजित, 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 तुझ्यासारख्या नालायक माणसाच्या वाट्याला जाणं मला शोभत नाही. पण तुला जर सभ्य भाषा समजत नसेल ना तर याच भाषेचा वापर करावा लागेल मला.
तू मला मारतोस का बे? मला मारतोस का बे तू? हा? अबे हा पाय घसरून पडलो म्हणून ए, साळाच तू माझा साळा, साळ्याप्रमाणे आवाज, साळ्याप्रमाणे. हे भाऊ, तू इकडे ये. तुला का मला मारायला बोलवलंस?
अरे काय बोलतो
सांग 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 ना, सांग मला काय ठार करून टाक मला. सांग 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 ना.
हे बघ, जर पुन्हा हिला त्रास दिलास ना,
बघ साला कसं धमकवतो तुझ्या भावाला. बघ, बघ. ए प्रिया, सांग त्याला, यानंतर आमच्या दारात सुद्धा उभं राहत नाही मला. दारात सुद्धा. रामखोर साला माझ्या घरी माझ्या हात उगारतो ना साला.
दादा, हे बघ, तू माझं ऐक, तू जा इथून. तू काही माझी काळजी करू नको रे. मी सगळं काही बघेल, सगळं काही ठीक होईल.
पण हा माझ्यासमोर तुझा छळ करतोय, तुला मारहाण करतो आणि मी मूक गिळून चूप बसू?
अरे नवरा आहे तो माझा नवरा.
ऐकलं बे, ऐकलं बे.
नवऱ्याने बायकोला मारूनही टाकलं ना तरी तोंडातून एक शब्दही काढायचा नसतो रे. एवढं लाचार करून ठेवले या काळ्या धाग्याने आणि या कपाळावरील कुंकवाने. दादा, दादा, मी तुला विनंती करते दादा, तुला वाटते ना तुझी बहीण सुखात राहावं. तू माझं ऐक, तू जा इथून दादा, तू जा.
ठीक आहे प्रिया. विष्णू चित्रा, हो, रागाच्या भरात तुमच्यावर हात उचलला, मला माफ करा.
तुला माफ करू का बे? अबे भडव्या, तू माझ्याच घरी माझ्या बायकोसमोर तू माझ्या हात उगारशील, मला मारशील, तुला माफ करू का?
मी काय म्हणते, पहिल्यांदा दादा आपल्या घरी आले, त्याला एकदा माफ करून टाका. यापुढे असं वागणार नाही माझा दादा.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. मी तुझ्या भावाला माफ करतो, पण एका अटीवर, एका अटीवर. याला जर माफी हवी असेल ना, याला आपलं नाक माझ्या पायावर रगडावं.
हे काय करायला लागलं तुम्ही माझ्या भावाला?
हा बरोबर. सांग त्याला, सांग त्याला, नाक रगडायला.
भाऊ असं काय मी तुझी माफी
अरे सांग त्याला.
तुला असं काहीच करायची गरज नाही.
अरे
तुला माझ्या हाती खाली पडायची काही जा, तू जा इथून, माझं ऐक दादा, तू जा.
अरे सांग, हे प्रिया, तू माझा एक प्रिया, तो माझा एक सांग त्याला नाक रगडायला.
तुझ्या सुखासाठी मला हे करावंच लागलं.
नाही दादा. अहो, नका, अहो, माझं ऐका, नका.
विष्णू चित्रा, माझ्या प्रियाचा छळ थांबला.
अहो, नका, अहो, नका. नाही दादा रे, नाही रे दादा, नको रे. अहो, नको. दादा, हे काय केलं रे तू? दादा, हे काय केलं?
गेला तो साला हरामखोर, गेला का तो साला? हा साला माझ्याच घरी येऊन साला माझ्यावर हात उगारतो. अरे पळा तू, पळा तू साला, हा पळा तू साला नालायक, हा माझ्यावर हात उगारतो. गेला का तो? नाही, काय सांगितलं भावाला तू?
नाही हो, तुम्ही काहीच नाही सांगितलं.
हा? काय सांगितलं?
मी खरं सांगितलं, काहीच नाही सांगितलं.
हे बघ, यानंतर या घरात काय घडतं काय नाही एक अवाक्षर सुद्धा बाहेर पडत नाही, एक अवाक्षर सुद्धा. तुम्हाला वाटतं प्रिया, ये. जवळ ये, जवळ ये, जवळ ये. अरे हळू, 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 हळू. प्रिया, आज की नाही माझा मटण खायचा मूड झाला. मटण मी बाजारात जातो आणि मस्तपैकी कोंबडीचं मटण घेऊन येतो. तू आतमध्ये जा आणि मस्तपैकी चटपटीत मसाला बनवून ठेव, चटपटीत. जा जा ना, अरे जा ना, बघतेस काय साल्याशी बायलर कोंबडी सारखी. चल. चला, पैसे मिळाले म्हणजे डोकं कसं हलकं हलकं.
वा भाच्या वा, पैशाचा पाऊस पडला वाटते.
अरे या मामा, या या मामा, बसा बसा मामा, बसा मामा.
हा, तीन चादर पैसा पडतोय.
पुष्कळ दिवसांनी म्हणजे मटणाचा बेत टाकलाय मामा.
काय मटणाचं बेत खूप भारी.
मटणाचा बेत. त्याचं काय मामा, पुष्कळ दिवसांनी माझे दात कसे चालले मचमच मचमच करत.
हा मटमट.
मी बाजारात जातो आणि मस्तपैकी कोंबडीचं मटण घेऊन येतो.
हो, घेऊन ये भाच्या.
आज आपण दोघे माम असे मस्त मिळून जेवण करू.
हो भाच्या.
हा, मिळून मिळून. मामा हे घ्या, हे मिठाई घ्या मामा. या का
थु, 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 थु. मिठाई किती कडू आहे भाच्या, मिठाई किती कडू आहे.
मामा? ए मामा, तू माझी काय मस्करी करते का मामा?
हा नाही भाच्या.
हा? नाही मस्करी करते का मामा? मामा येणाऱ्या बाळाचा पायगुण आहे मामा, पायगुण. बघा ना मामा, पैसे कसे मिळाले बघा ना.
म्हणून तर भाच्या मिठाई अति गोड वाटते. त्याचं काय आहे भाच्या, पैशाच्या राशी खळखळल्या म्हणजे माणसं कशी दुसऱ्याच्या पापाला स्वतःच नाव देतात आणि माझं बाळ माझं बाळ म्हणून नाचतात.
मामा म्हणजे तुम्हाला म्हणायचं तरी काय मामा?
भाच्या, प्रियाला होणाऱ्या बाळाचा बाप तूच हे कशावर?
ए मामा, काय बोलताय मामा तुम्ही? शुद्ध तरी शुद्ध येऊन बोला मामा, शुद्ध येऊन बोला.
शांत डोक्याने विचार कर भाच्या, शांत डोक्याने विचार कर. मी तर शुद्धीवर आहे, पण प्रिया आणि राहुल पूर्वाश्रमीचे प्रियकर प्रियशी.
ते पूर्वी असतील ना मामा, पण आता नाही. आता नाही मामा, माझी प्रिय माझ्यासोबत एक निष्ठ आहे मामा, एक निष्ठ. हा, पूर्वी असतील मामा.
किती भोळा आहे भाच्या तू माझा, किती भोळा आहे भाच्या. ठीक आहे, माझ्यापेक्षा जास्त बायकोवरच विश्वास, कारण सोन्याची अंडी देणारी कोंबडी आहे ना. पण भाच्या, प्रिया आणि राहुलला या घरात अनेकदा बघितला मिठी मारताना.
ए नाही मामा, तुम्ही खोटं बोलताय मामा.
भाच्या तू असतोस कुठे, भाच्या तू असतोस कुठे?
मामा तुम्ही खोटं.
हा, नेहमी लड्डूच्या दुकानात, दारूच्या अड्ड्यावर राहतोस की नाही? पण इथे प्रिया आणि राहुलचे प्रणयाचे डाव चालतात.
ए मामा, तुम्ही निघा मामा, तुम्ही निघायचं मामा, तुम्ही खोटं बोलताय मामा, तुम्ही खोटं बोलताय.
ठीक आहे भाच्या, ठीक आहे, ठीक आहे. एकदा बाळा जन्माला येऊ दे आणि मग बघ त्याचे हात, पाय, कान, नाक, डोळे आणि त्याचा चेहरा तुझ्यासारख्या दिसतो की त्या राहुल सारखा. माझं काय, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
नाही मामा, नाही मामा, मामा तुम्ही खोटं बोलताय मामा. माझी प्रियाशी वागू शकत नाही मामा माझ्यासोबत. माझी प्रिया माझ्यासोबत एक निष्ठ आहे मामा, आणि तुम्ही माझ्या प्रियाला पाप लावताय मामा. मामा कोणत्या मरणाने मराल मामा तुम्ही? हा? कोणत्या मरणाने मराल? हा, ये वाले किडे लागून मराल मामा तुम्ही, ये वाले की. या माझ्या मामाचं खरं असेल तर, या जर माझ्या मामाचं खरं असेल ना, तर जन्मालाच येऊ देणार नाही मी त्या अर्भकाला. आणि माझ्या कुशीला ठार मारून टाकेन.
हो, मामाजी कुठे आहे? त्यांचा आवाज ऐकून मी त्यांच्यासाठी चहा आणला.
साली विष दे मला, विष, विष दे मला. सांग, कुणाचं पाप आहे?
हे काय बोलता तुम्ही?
सांग मला साली हरामखोर, सांग कुणाचं पाप आहे?
हे काय बोलता?
कुणाचं पाप आहे?
तुमच्याच रक्ताचं बाळ.
साली माझं बाळ आहे. हे माझं बाळ होऊच शकत नाही प्रिया. व्यभिचारी स्त्री आहे साली, कुठला इथं हे पाप घेऊन आलीस आणि त्याचा बाप तू मला ठरवत आहेस, मला ठरवत आहेस.
नाही हो, खरंच सांगते, मी हा तुमच्याच बाळाला पाप.
नाही नाही प्रिया, हे बाळ माझं होऊच शकत नाही. आणि या हरामखोराला मी माझ्या घरी जन्मालाच देणार नाही. हा, मी जन्मालाच देणार नाही. हा, तुझ्या
मी खरंच सांगते.
सांग कुणाचं?
पोटापायी सुखच नाही माझ्या मना, माझ्या मना. पाप कुणाचे, शाप कुणाचा, पाप.